13 मार्च रोजी आहे होळी पौर्णिमा आणि होळी पौर्णिमेच्या दिवशी कोणी कितीही आग्रह केला तरी अजिबात खाऊ नका ही एक वस्तू. जर कळत नकळत आपल्याकडनं या वस्तूचं सेवन केलं गेलं तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या संकटांना आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. त्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे आपल्याला कोणाकडनंही चुकूनही पांढरी मिठाई जी आहे ती घ्यायची नाही आहे, कारण पांढऱ्या वस्तूमध्ये फारच लवकर तंत्रमंत्र क्रिया ह्या केल्या जातात. तसेच होळी पौर्णिमा तर आणि धुलीवंदनच्या दिवशी आपल्याला कोणी किती दूध, दही, ताक, थंडाई प्यायला दिली तरी चुकूनसुद्धा आपल्याला ती प्यायची नाही. त्यामध्ये सुद्धा तंत्रमंत्र क्रिया ह्या फारच लवकर केल्या जातात. तसेच आपल्याला चहा आणि कॉफीसुद्धा कोणाकडनंही प्यायची नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला विड्याचं पान म्हणजे खायचं जे पान असतं ते सुद्धा कोणाकडनं खायचं नाही आहे. तसेच लवंग आणि हिरवी वेलचीसुद्धा आपल्याला कोणाकडनंही घेऊन खायची नाही आहे. तर या काही चुका आहेत ज्या आवर्जून आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी टाळायची आहेत, नाहीतर आयुष्यामध्ये समस्या ह्या उद्भवतात.